शिंदे सरकारमधील सर्वाधिक चर्चेत राहणारे मंत्री म्हणजे आरोग्यमंत्री तानाजी सावंत. त्यांनी पुन्हा एकदा Bhum - Paranda विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. आपल्या मतदारसंघातून एक्क्याऐंशी हजार मतांची आघाडी मिळवून देऊन लोकसभेला उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार Omprakash Rajenimbalkar यांना खासदार करण्यात मोठा हातभार लावणाऱ्या तानाजी सावंतांना यंदा भूम परंड्यातून विधानसभा गाठणं अवघड होऊन बसलंय. पाहुयात यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट. तानाजी सावंतांना यंदा तोंड पाटीलकी नडणार? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत म्हणतात की Bhum - Paranda मतदारसंघात आपण इतकी विकास कामं केली आहेत की विरोधकांना बोलायला जागाच उरत नाही. चला, एक वेळ हे मान्य जरी केलं तरी भूम परंडामधील नागरिक मात्र त्यांच्याविषयी वेगळीच चर्चा करताना दिसत आहेत. सावंत यांच्या जवळचे काही कार्यकर्ते प्रचंड श्रीमंत झाले आहेत, आम्ही त्यांची श्रीमंतीच पाहत बसायची का, असा सूर नागरिकांमधून उमटू लागलाय. आता यावर सावंत काय उत्तर देणार? मध्यंतरी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सावंत आणि त्यांच्या जवळच्या लोकांचा उल्लेख मलिदा गँग असा केला होता. हे आजही लोक विसरलेले नाहीयेत. मोठमोठ्या गाड्यांमधून फिरणारे काही ठराविकच कार्यकर्ते त्यांच्या अंगावरील उंची वस्त्रे हे लोकांच्या नजरेतून कसं सुटणार? आपण मतदारसंघात रस्ते आदी विकास कामं केली आहेत असं जर का तानाजी सावंत म्हणत असतील तर त्यांच्या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला एक्क्याऐंशी हजारांचं मताधिक्य कसं काय मिळालं याचा विचारही सावंतांनी करायला हवा. शिवाय कांद्याला भाव नाही, दुधाला दरवाढ जाहीर झाली मात्र वाढीव रक्कम मिळत नाही, या नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण सावंत कसं करणार? इतकं सारं असूनही महायुतीकडून तानाजी सावंतांनाच तिकीट मिळणार हे जरी निश्चित असलं तरी त्यांच्यापुढे यावेळी देखील महाविकास आघाडीचे राहुल मोटे असण्याची शक्यता आहे. राहुल मोटे राष्ट्रवादीकडून सलग तीन वेळा भूम परंडाचे आमदार राहिले आहेत. राहुल मोटे हे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे अत्यंत जवळचे नातेवाईक आहेत. माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील हे राहुल मोटे यांचे मामा आहेत. मात्र असं असलं तरी मागच्या निवडणुकीपेक्षा आताची राजकीय परिस्थिती पूर्णतः वेगळी आहे. लोकसभेला दस्तूर खुद्द राणा जगजितसिंह पाटलांच्या पत्नी अर्चना पाटील यांना पराभव पाहावा लागला आहे. राहुल मोटे, ज्ञानेश्वर पाटील आणि सुजितसिंह ठाकूर या तीन माजी आमदारांच्या काही कार्यकर्त्यांनी सावंत यांच्या उपस्थितीत नुकताच शिवसेनेत प्रवेश केलाय. यापैकी मोटे आणि पाटील हे महाविकास आघाडीत असून ठाकूर हे भाजपचे आहेत. शिंदे गटात प्रवेश करणाऱ्यांमध्ये परंड्याचे माजी नगराध्यक्ष माजी आमदार राहुल मोटे यांचे निकटवर्तीय जाकीर सौदागर यांचाही समावेश आहे. पण सौदागर हे आधीपासूनच सावंत यांच्यासोबत होते, ते त्यांचीच कामं करायचे. आता त्यांनी फक्त शिवसेना प्रवेशाची औपचारिकता पार पाडली आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. सावंतांना अडचणीत आणणारा त्यांचा आणखी एक गुण म्हणजे त्यांची तोंड पाटीलकी. यापूर्वी देखील आपल्या बेताल वक्तव्यांमुळे ते चांगलेच अडचणीत सापडले होते.
काही उदाहरणच द्यायची म्हटलं तर एका I P S अधिकाऱ्याशी बोलताना मी मुख्यमंत्र्यांचंही ऐकत नाही, मी सांगेन तेच करायचं असं जाहीरपणे केलेलं वक्तव्य. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ओमप्रकाश राजे निंबाळकरांना उमेदवारी मिळावी म्हणून उद्धव ठाकरेंना आपण मोठी रक्कम दिली होती असं म्हणणं. शिवाय खेकड्यांमुळे धरण फुटलं, सत्तांतर झाल्यानंतरच मराठा आरक्षणाची खाच सुटली अशी त्यांनी केलेली काही वादग्रस्त वक्तव्य अजूनही लोकांच्या लक्षात आहेत. त्यांच्या या अशा बेताल वक्तव्यांमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार राजे निंबाळकरांना सहानुभूती मिळत गेली आणि त्याचाच फटका त्यांना त्यांच्याच विधानसभा मतदारसंघात बसला. तानाजी सावंत यांना महायुतीकडून उमेदवारी मिळणार हे निश्चित असल्यानं त्यांना विरोधकांपेक्षा प्रचारासाठी अधिक वेळ मिळणार हे नक्की. मात्र असं असलं तरी लोकसभा निवडणुकीत जबर दणका दिलेल्या मतदारांना आपलंसं करण्यात ते कितपत यशस्वी होतात यावरच त्यांच्या जय पराजयाची समीकरणं अवलंबून असणार हेही नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.